नमस्कार, मी साक्षी अणासाने, एस मराठी news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
दिंडोरी नगरपंचायतीच्या स्विक्रुत नगरसेवकपदी संतोष आंबेकर यांची बिनविरोध निवड झाली, nivdnuik nirnay adhikari तथा तहसीलदार मुकेश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक घेण्यात आली, रिक्त असलेल्या स्विक्रुत नगरसेवक पदासाठी संतोष आंबेकर यांचा एकमेव अर्ज दाखल असल्याने आंबेकर यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा nivdnuik nirnay adhikari तथा तहसीलदार मुकेश कांबळे यांनी केली, निवडीनंतर तहसीलदार मुकेश कांबळे, मुख्याधिकारी संदीप चौधरी, नगराध्यक्ष सौ कल्पना गांगोडे, नगरसेवक व ग्रामस्थांच्या वतीने आंबेकर यांचा सत्कार करण्यात आला, यावेळी आंबेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉ babasaheb ambedkar यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
आज dindori नगरपंचायतच्या स्वीकृत नगरसेवकपदी माननीय रामदासजी चारोस्कर साहेब यांच्या आशीर्वादाने मला संधी मिळाली. त्याचप्रमाणे dindori नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व नगरसेवक यांच्या सहकार्याने मला आज स्वीकृत नगरसेवकपदी माझी निवड झाली. मी त्यांच्या तरी मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही आणि माझ्या प्रयत्नाने मी सदैव स्वीकृत पदाचे व्यवस्थित कामकाज बघेल.
येस मराठीसाठी अशोक निकम, dindori.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी news यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी news.